हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ मध्ये. तर आता आम्ही चाललो पनवेलला. कशाला? कपडे घ्यायला. बोल पपी दे.
जय महाराष्ट्र.
अरे करतो दिसतं का?
तर गाईज, पाऊस आला जोरात म्हणून थांबलात आम्ही एका शेड खाली. हो इथं ड्रायव्हर आमचा, क्लीनर. पाऊस काय असतं, चक्कर लावण्याच्या. तर काय आता यांची भांडणं चालली आहेत दोघांची. ह्यो एक आहे आणि अपोजिट अपोजिटला ह्यो आहे.
चावी बंद करून किक मारतो तो.
जोरात पाऊस आलाय जरा बघा, म्हणून आम्ही जरा थांबले आहो. आम्हाला दाखवतो. पाऊस गेला आता. बाई मारते गाडीला किक, बघू पाहिजे किक पहिले काही स्टार्ट झाली पाहिजे. हा गाडी तशी आहे रे, समजलं का? माणूस तसा नाही.
छत्री
हे छत्री लागेल.
बोलू का?
हा खोल खोल खोल. हा हे हलू हलू चलो, हलू हलू चल.
डोळा काढली, डोळा काढी पाय पाय ठेवला जागा.
काय काय सगळा ठेव. हा बोल होय काय भिजत मग भीज.
होय.
काही छत्री बित्री जरा मोठी.
हा कोल्हा गेली सदा निष्पण तुम्ही
केले भाई, सोडून केले.
चोरून केले, चोलून.
चांगली
अच्छा वाटलं चोरून आंघोळ केले. काय चाललास?
चालूच आहे का?
ठीक आहे गाईज, तुम्हाला भेटतो नंतर, मी बघत राहतो तोपर्यंत. आता आम्ही पोहोचलो उरण नाक्यावरती. या बघा पनवेल कोळीवाडा. या बघा, या बघा गाईज, कपडे घ्यायला आलो आम्ही. बाईची चेंजिंग चालले. बाईनी पॅन्ट घेतली आणि शर्ट घेतलाय.
वालू माफिया,
बाई चेंज चेंज करते बाई.
वालू माफिया.
अरे बाटणं तर काय
त्याला बटना खोलून द्या.
बादशाह आहे ना तो.
अजून काय काय नको ना?
अरे भाई, तिथं काढून इथं चालतंय माझी.
इज्जत आहे का घालवाला? हा
डिपी टाकला.
गाय दुसरा चेंजिंग रूम मध्ये आलेला आहे बाई. बाईने मला शर्ट चॉईस केला ब्लॅक कलरचा. ते पॅनचा आवाज लय येणार आहे गाईज, जरा ऍडजस्ट करून घ्या. हा बघा फुल ब्लॅक बसली का साईज? हा
घरी येऊन जायची
कपडे चेंज कर, पॅन्ट कर.
पॅन्ट अशीच घरी घेऊन जायची.
सॉंग आहे रे एक एक बाबा, एक शालमाला काय माहित. गाईज आता पॅन काढत आहे बाई. आता पॅन पण काढून बघणार आहे.
Kelvin Kelvin
Sponsor by Sarthak Mhatre. याला एक स्पॉन्सर टी शर्ट केले बाईनी, याला एक टी शर्ट. मला काय नाही, मी नाही घेतलं टी शर्ट त्याच्याकडून.
पुणे नियोजन.
बाईची ड्रेसिंग बघा काय बघा.
बाद झाला, संपला, पैसे संपले.
चल रे निघ, चल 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 चल. तर गाईज भाई घेता अंडरपॅन्ट, पण भाईनी जरा व्हिडिओ कॉल केला होता आयटमला, कुठली अंडरपॅन्ट घेऊ म्हणून. भाईने ही घेतले, वाईन कलरची घेतले. तू तू
आपण नेव्ही ब्लू आहे, ब्लॅक नाही.
गाईज कपडे कपडे घेऊन झालेत जरा, आता मी निघलो तेव्हा कपडे घेतले. दाखव जरा पिशवी आहे.
हे बघ, तीन पिशवी आहेत तीन.
हा घरी गेले तर दाखवतो परत एकदा तुम्हाला, जसं तुम्ही बघितलं असेल. पण लय लय ट्रॅफिक आहे. उद्या गणपती आहेत ना, आज लय म्हणजे लय ट्रॅफिक आहे आज,
इथून ते पाच
फुल फुल गर्दी आज.
काहीच नाही आपल्याला फिरायचे.
तो बघ कसला गणपती आणला का गणपती,
आहे आतमध्ये गणपती.
आगमन झालंय याचा अर्थ. तर गाय आता सिग्नल लागला इथं, लय मोठा सिग्नल आहे, जवळजवळ दोन मिनिटाचा सिग्नल आहे. बघा ऐंशी सत्याहत्तर ऐंशी नाही हो आकडा H D F C circle.
आकडा वाला बघ, आकडा.
तर गाईज शॉपिंग करून झाले आमची कपडे असं काय बघतोय बघ, बाहेर फुल शॉपिंग केली गणपतीच्या या टायमाला फुल. आणि आता आपण इथं नाश्ता करायला आल्यात साईप्रसाद, फेमस आहे फेमस हे टाईप रोड साईप्रसादला. भाई काय करणार आहे तू? काय करणार आहे? रगडा समोसा. तू काय करणार आहे?
रगडा समोर.
ठीक आहे. काय कवा झाला आहे तर भाई निघलाय घरी जायला. रायडर रायडर भाई काय खालास? दाखव शॉपिंग तुझी. दिवाळीच गेले सर तुम्ही पण. माझे पप्पी रे. तर गायज आता आम्ही आलो घरी जस्ट शॉपिंग करून, कारण की ब्लॉग बनवायला मध्ये भेटला नाही, पाऊस पाका होता. तर आता जस्ट आम्ही घरी आलो आणि काय नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.